वणी विधानसभा क्षेत्राचे अपक्ष उमेदवार संजय खाडे यांचा वणी विधानसभा क्षेत्रात डोअर टू डोअर प्रचार सुरू असून ठिकठिकाणी मिळत असलेल्या पाठिंब्यामुळे अपक्ष उमेदवार संजय खाडे आणि त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साह दिसून येत असून तेरा नोव्हेंबरला मारेगाव तालुक्यात प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी वनोजा देवी येथे जानामाई कासामाई देवस्थान येथे दर्शन घेऊन वनोजा, गोरज, दांडगाव, आपटी, मुक्टा, हिवरा, कानडा, शिवनी, पारडी, चोपन मार्डी येथे प्रचार दौरा पार पडला. या प्रचारात गावातील युवक, महिला, शेतकऱ्यांची काय समस्या आहे त्या जाणून घेतल्या. यावेळी अनेक गावकऱ्यांनी गळ्यात शिट्टी टाकून स्वयंस्फूर्तीने प्रचार केला. यावेळी मारेगाव तालुक्याचे भीष्म पितामह म्हणून ओळखले जाणारे नेते नरेंद्र ठाकरे यांनी काँग्रेस पक्षाला जिवंत ठेवण्यासाठी अपक्ष उमेदवार संजय खाडे यांच्या शिट्टी या बोधचिन्हासमोरील बटन दाबण्याचे आवाहन केले, तसेच निवडून द्यावे असेही आवाहन केले. यावेळी अपक्ष उमेदवार संजय खाडे यांनीही Wani News twenty फोरशी संवाद साधला.
नाही बाया काय लागतात.
शिट्टी वाजवायची, शिट्टी. हा, शिट्टी वाजवायची. हा हा शिट्टी वाजवायची.
शिट्टी वाजवतो आम्ही, पण आम्हाकडे काही लक्ष
आवाज पाहायला
हा, गरीब शेतकरी, शेतकऱ्याचा उमेदवार आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा दारू भट्टीवाला नाही तो, हे शेतकऱ्याचा बँक आहे.
नाही ना मग. आम्ही तसंच म्हणा
हा, सर्वसामान्याचा माणूस आहे ते. हा हा दारू भट्ट्या
दारूवाला जो आहे
आम्हाला काही लक्ष नाही, आम्ही.
तुम्हाला दारू भट्ट्या हद्दीपार करायचे असेल तर.
नरेंद्र पाटील ठाकरे व आमचे मार्गदर्शक यांनी अतिशय सुंदर असं वर्णन केलं. काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ हा उबाठाला गेल्यामुळे त्यामुळे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज आहेत. आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या निवडणुकीत शेवटपर्यंत सर्व काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेसच्या खंद्या कार्यकर्त्याला, एक प्रामाणिक कार्यकर्त्याला मदत करेल. कारण काँग्रेस हे जिवंत राहिली पाहिजे. काँग्रेसचा वणी विधानसभेमध्ये काँग्रेस जिवंत राहिली पाहिजे. पंजा हा मतदारसंघातून गायब न होता तर त्यांना एक म मजबूत करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून आम्ही करत आहेत. <clears throat> गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही मजबूत करण्याचं काम करत आहे. त्यामुळे काँग्रेसचे जे काँग्रेसचे प्रेमी आहे पदाधिकारी कार्यकर्ते काँग्रेस काँग्रेसला तिकीट न मिळाल्याने नाराज आहे. त्यामुळे शंभर टक्के काँग्रेसला व काँग्रेसचाच एक अपक्ष उमेदवार संजय खाडे, मी संजय खाडे मला मदत करतील, मला शंभर टक्के अपेक्षा आहे. कारण उबाठा जे जे खरंच प्रेम असतं संजय देरकरवर चार वेळ पडलाच नसता ना, त्यांना जर खरंच ना स्वीकारलं असतं जनतेनं तर चार वेळ का पाडल्या गेलं? पंचवीस हजाराच्या वर मतं नाही भेटले, पंचवीस तीस बत्तीस हजार मतं भेटले, त्या पाहायला नव्हतं पाहिजे. काँग्रेस उबाठाचे जे उमेदवार आहे संजय भाऊ देरकर त्यांनी जनतेले जनतेने साफ नाकारला आहे, त्या आपला विजय निश्चित आहे. व सन्माननीय बीजेपीचे जे उमेदवार संजय रेड्डी बोतकलवार यांना दहा वर्ष झाले, त्यामुळे दहा वर्षात जो विकास व्हायला पाहिजे होता सर्वांगीण विकास झाला नाही. त्यांनी रोड रोड बांधले, हा फक्त वणीतले रोड केले तर विकास नसते. सर्वांगीण विकास जो असते, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांना बारा तास वीज मिळत नाही, रात्री वीज मिळते, हे सुद्धा अतिशय अन्याय आहे. एस टी बस डेपोमध्ये गेलं तर बसचा अनुशेष कमी आहे, मग विद्यार्थ्यांना बसमध्ये बसवल्या जात नाही, हे सुद्धा अतिशय गंभीरतेने घेतलं पाहिजे. अनेक अशा समस्या आहेत ज्या समस्या आजपर्यंत सोडवल्या नाही. बेरोजगारी समस्या मोठ्या प्रमाणात आहे, महिलांची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. हे समस्या वणी विधानसभेत कायम आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील पांधन रस्ते झाले नाही, ॲक्च्युअली पांधन रस्त्याचा अनुशेष शंभर टक्के पूर्ण नाही झाला, त्यामुळे पांधन रस्ते जर झाले तर शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. मारेगाव तसा तालुका तसं आदिवासी बहुल तालुका आहे, परंतु तिथं मोठ्या प्रमाणात आत्महत्या झाल्या. या मागच्या दोन वर्षात बासष्ट आत्महत्या झाल्या. जर खरंच शेतकरी जर सुखी असते तर आत्महत्या करायचं कारण नाही ना. तर शेतकरी प्रचंड दुखी आहे, ह्या सरकार दुखी आहे. तर जे उबाठाचे उमेदवार संजय देरकर याच्यावर सुद्धा अतिशय लोक नाराज आहे. त्यामुळे आपला येणाऱ्या आता वीस तारखेला शिट्टी हे बोध चिन्हावर प्रचंड लोक मतदान करतील अशी मला अपेक्षा आहे. आपली लीड जास्तीत जास्त लीड येण्याचा आम्ही प्रयत्न चालू आहे. लीड येतील आम्हाला व आम्हाला आम्हाला प्रचंड बहु बहुमताने विजय विजय करतील असे मी सर्व जनतेकडून अपेक्षा करतो. व कामाच्या बद्दल राहिलं तर मी गेल्या दहा वर्षात याच्यापूर्वी दहा वर्षात संसदेमध्ये आमचे विद्यमान आमदार एक शब्द एक शब्द बोलले नाही, पण कोणतेही आमदार आजपर्यंत बोलले बोलले नाही. परंतु मी तुम्हाला आश्वासन देतो, शेतकऱ्यांची समस्या असो, महिलांची समस्या असो, मजुरांची समस्या असो, सर्व युवकांची समस्या असो, हे सर्व समस्या घेऊन मी विधान भवनात हा विषय लावून धरणार आहे. पेन्शन, जुनी पेन्शनची योजना असो, ह्या पेन्शन योजनेबद्दल सुद्धा मी चांग चांगल्या पद्धतीने बोलू शकतो व विधान भवनामध्ये जास्तीत जास्त प्रश्न लावील असा मी तुम्हाला आज या प्रश्नी सांगू शकतो.
एकोणीसशे बासष्ट पासून तर एकोणीसशे एक वीसशे एकोणीसपर्यंत त्या काँग्रेसचा पंजा हा प्रत्येक बॅलेट पेपर पेपरवर असायचा. परंतु यावेळेस काही काही अडचणीमुळे हा प पंजा याच्यावर गायब करून चुकीच्या माणसाला तिकीट देण्यात आलं. उबाठाला तिकीट गेलं त्याच्याबद्दल आम्हाला म्हणायचं नाही, पण जो उमेदवार ज्या उमेदवारानं काँग्रेसच्या उमेदवारांना पा दोन टर्म युती धर्म न पाळता इलेक्शनमध्ये पराभव करावा लागला, त्याची चीड सर्वसामान्य जनतेमध्ये आहे आणि त्याची चीड असल्यामुळे आपली काँग्रेस वाचवावी. उबाठाची सीट जर आली तर उद्या उबाठाची युती जर आपल्यासमोर निसटून गेली, पुढे उद्धव ठाकरे नाही राहिले तर आपला भाग पूर्ण मोकळा होईल, ओसाड होईल आणि त्यात सामान्य कार्यकर्त्याची साधारणपणे गोची होण्याची शक्यता आहे. आणि पार्टी आपली नेतृत्व नसल्यामुळं, कारण मी मी स्वतः जवळपास रिटायर आहे, आज माझं एकाहत्तर बहात्तर वर्षाचं वय आहे, मी काँग्रेस पार्टी चालवू शकणार नाही. आमचे नेते सन्माननीय वामनरावजी कासावार सुद्धा आज सत्याहत्तर वर्षाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याही वयोमानानुसार तेही काँग्रेस चालवू शकणार नाही. चाल काँग्रेस चालवणारा कोणी माणूस लागेल त्या दृष्टिकोनातून नवीन माणूस जर पूर्ण काँग्रेस गेल्यानंतर नवीन माणसाच्या हातानं साधारणपणे काँग्रेस उभी करणं एवढं सोपं काम नाही. म्हणून संजय खाडे हे काँग्रेसचेच कार्यकर्ते आहे. जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून जर आज ताकद म्हणजे काँग्रेसमध्येच आहे आणि काँग्रेसचं त्यांनी युवक काँग्रेसचं काम केलं आहे, फेडरेशनचं काम केलं आहे, त्यांच्या बँक त्यांच्या पतसंस्था आहे, त्यांचं जनहित केंद्र आहे आणि अभ्यासिका वगैरे या सर्व त्यांचे उपक्रम चालू आहे आणि ते काँग्रेसच्याच बॅनरवर आतापर्यंत चालत आहे आणि ते पुढेही काँग्रेसच्याच बॅनरवर चालतील याबद्दल या याबद्दल आमच्या मनात शंका नाही. सर्वसामान्य जनतेला असं वाटते का काँग्रेस हे जरी चिन्ह नसल्यामुळे जरी काही वाटत असलं तरी हे काँग्रेसचेच आहे, या दुसरे काँग्रेसशिवाय दुसरे होणार नाही अशी खात्री आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटते काही हे काँग्रेस म्हणजे खाडे यांच्यासोबत फिरून दुसऱ्या कोणाचा प्रचार करत असेल, असं कोणीही करणार नाही आणि तसं होणार नाही. ह्या प्रचाराचा फंडा आहे, कोणाबद्दल कोणाची साधारणपणे नाचकी करायची असे काही लोक करतात, त्यांच्या कोणत्याही भूलथापेला बळी न पडता आपण सर्व संजूभाऊ खाडे यांच्याच शिट्टी या बोध चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने त्यांना निवडून द्यायचा आहे. आणि आज तुम्ही जर पाहिलं तर वातावरण संजूभाऊ खाडे यांचं यांच्या दोन्हीपेक्षा एक नंबर जाण्याचा शक्यता आहे आणि जवळपास आलेला आहे. अजून दोन तीन दिवसात वातावरण तयार होईल आणि त्यानंतर जे साधारणपणे काँग्रेसचे लोक आहे, जे धडानं ती धडानं तिकडे आहे मनानं इकडे आहे, ते सुद्धा धडानं उबाठाकडे आहे आणि मनानं शिट्टीकडे आहे, ते सर्व ओपन होण्याची शक्यता आहे आणि ते होतील. आजही प्रत्येक गावात गेल्यानंतर आम्हाला आमचे काही कार्यकर्ते सांगते का त्याच्यात यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, ते कोणी काही असो, कोणी कोणाबद्दल कसाही प्रचार केला तरी कोणाच्या प्रचाराला बळी न पडता आपण संजूभाऊ खाडे यांच्या शिट्टी या चिन्हावर शिक्का मारायचा आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल याबद्दल आमच्या मनात शंका नाही आणि अशी विनंती सुद्धा आमची राहील.
लोकसभेला खूप मोठं यश मिळालं. वणी विधानसभा काँग्रेसला सुटायला पाहिजे होती, का सुटली नसावी?
वणी विधानसभा जवळपास मी सांगितल्याप्रमाणे बासष्ट पासून तर एकोण एको वीसशे एकोणीस पर्यंत काँग्रेसचाच काँग्रेस त्याच्यात होती आणि काँग्रेसचा जवळपास एक तीन चार गोष्ट तीन चार वेळा जर पराभव झाला, बाकी कोणाच्या बाकी सर्व काँग्रेसचेच लोक निवडून आले. याही वेळेस काँग्रेसच्या कोण्याही माणसाला तिकीट भेटली असती तरी काँग्रेसचा माणूस प्रचंड बहुमताने निवडून आला असता. आमचे संजू भाऊ खाडे यांनी बरेच प्रयत्न केले, त्यात आमच्या खासदार प्रतिभाताई पाटील प्रतिभाताई धानोरकर यांनी सुद्धा बराच प्रयत्न केला का बा आपला मतदारसंघ काँग्रेसला वाचला पाहिजे, परंतु वरच्या युतीमध्ये हा मतदारसंघ उबाठाला गेला. परंतु उबाठाचा माणूस आता तीस तीस वर्षापासूनचे शिवसैनिक तिथे काम करणारे विश्वासभाऊ नांदेकर सारखे आणि त्यांचे सर्व सहकारी, नाही विश्वासभाऊ नांदेकर यांना मिळाली, शिवसेनापैकी कोणाला तिकीट दिली असती तर काँग्रेस एक संघ राहिली असती. दोन वर्षापूर्वी आलेल्या माणसाला तिकीट देणं हे उचित वाटलं नाही, शिवसेनेच्याही कार्यकर्त्यांना उचित वाटलं आहे आणि काँग्रेसच्या लोकांना तर विच वाटायचं काही कारण आहे असं मला वाटते, कारण काँग्रेसचे काही लोक तिथं नेते, काही लोक फिरत आहे. युती धर्म पाळायचा त्यांनी निर्णय घेतला, पण आमचा युती धर्म पाळ धर्म पाळणं म्हणजे आपल्या काँग्रेसची नाचक्की करून घेणं आहे आणि काँग्रेस म्हणजे काँग्रेस नेस्तनाबूत करण्याची वेळ आहे असं आम्हाला वाटते. म्हणून आम्ही काँग्रेस वाचवासाठी संजूभाऊ खाडे यांच्या माध्यमातून यांना यांना अपक्ष उमेदवारी आहे आणि त्या अपक्ष उमेदवारी आमचा संपूर्ण पाठिंबा राहील, आमच्या कार्यकर्त्याचा आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा आहे आणि ते प्रत्येक प्रचंड बहुमताने विजयी होते याबद्दल आमच्या मनात शंका नाही.